नमस्कार मित्रांनो, More INFO-marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संभाव्य प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्नपत्रिका पाहत असताना जर एखाद्या प्रश्नाचं अचूक उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट्स करून आपले रिव्हिजन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. प्रश्न क्रमांक 1, ब्रिक्स देशाच्या समूहामध्ये खालीलपैकी कोणता देशाचा समावेश नाही? ऑप्शन 1 ब्राझील, 2 रशिया, 3 श्रीलंका, 4 दक्षिण आफ्रिका. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्रीलंका. प्रश्न क्रमांक 2, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन 1 सौदी अरेबिया, 2 युनायटेड अरब, 3 इराण, 4 पाकिस्तान. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सौदी अरेबिया. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याच्या सीमेला लागून नाही? ऑप्शन 1 छत्तीसगड, 2 कर्नाटक, 3 तेलंगणा, 4 आंध्र प्रदेश. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 4, कुचिपुडी हा नृत्यप्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन 1 कर्नाटक, 2 ओरिसा, 3 केरळ, 4 आंध्र प्रदेश. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 5, जैन धर्मीयांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? ऑप्शन 1 महावीर, 2 अनंतनाथ, 3 अजितनाथ, 4 ऋषभदेव. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 ऋषभदेव. प्रश्न क्रमांक 6, कर्कवृत्त भारत देशाच्या एकूण किती राज्यातून जाते? ऑप्शन 1 6, 2 7, 3 8, 4 9. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 8. प्रश्न क्रमांक 7, भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या शहरादरम्यान प्रस्तावित आहे? ऑप्शन 1 दिल्ली अहमदाबाद, 2 मुंबई अहमदाबाद, 3 मुंबई सुरत, 3 मुंबई दिल्ली. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मुंबई अहमदाबाद. प्रश्न क्रमांक 8, आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन 1 21 जून, 2 26 जून, 3 23 डिसेंबर, 4 21 जुलै. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 21 जून. प्रश्न क्रमांक 9, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? ऑप्शन 1 केरळ, 2 गुजरात, 3 तेलंगणा, 4 मध्य प्रदेश. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुजरात. प्रश्न क्रमांक 10, लोणार सरोवरातील पाण्याचे वैशिष्ट्य काय? ऑप्शन 1 थंड, 2 गोड, 3 खारे, 4 गरम. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 खारे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी दुर्मिळ पक्षी कोणता? ऑप्शन 1 हरियाल, 2 शेकरू, 3 मालढोक, 4 मोर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मालढोक.
प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्र CID मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन 1 मुंबई, 2 नवी मुंबई, 3 कोल्हापूर, 4 पुणे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुणे. प्रश्न क्रमांक 13. श्वसनाचे विकार डॅश डॅश यामुळे होतात. ऑप्शन 1 ध्वनी प्रदूषण, 2 जलप्रदूषण, 3 वायू प्रदूषण, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वायू प्रदूषण. प्रश्न क्रमांक 14. प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागात पडतो? ऑप्शन 1 कोकण, 2 विदर्भ, 3 पश्चिम महाराष्ट्र, 4 मराठवाडा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कोकण. प्रश्न क्रमांक 15. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक असे कोणते चित्र आहे? ऑप्शन 1 हाताचा पंजा, 2 सिंहमुद्रा, 3 चरखा, 4 अशोक चक्र. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 हाताचा पंजा. प्रश्न क्रमांक 16. जर कुणाला शेअर बाजारात उलाढाल करायची झाल्यास त्या व्यक्तीचे डॅश डॅश खाते असायला हवे. ऑप्शन 1 बचत खाते, 2 चालू खाते, 3 डीमॅट खाते, 4 संयुक्त खाते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 डीमॅट खाते. प्रश्न क्रमांक 17. BCG लस डॅश डॅश रोगास प्रतिबंध करण्यासाठी वापरतात. ऑप्शन 1 क्षय, 2 कॉलरा, 3 पोलिओ, 4 हिवताप. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 क्षय. प्रश्न क्रमांक 18. भारतीय पठाराचे उत्तर व दक्षिण असे दोन भाग कोणत्या नदीमुळे पडले आहेत? ऑप्शन 1 तापी, 2 नर्मदा, 3 गंगा, 4 गोदावरी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नर्मदा. प्रश्न क्रमांक 19. कुनो अभयारण्यात मृत पावलेले चित्ते कोणते? ऑप्शन 1 साशा व उदय, 2 तेजस व सूरज, 3 दक्षा सिया व सियांचे 3 बछडे, 4 यापैकी सर्व मृत पावले. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्व मृत पावले. प्रश्न क्रमांक 20. 1 जुलै 2023 पासून HDFC Ltdचे विलीनीकरण कोणत्या बँकेत झाले? ऑप्शन 1 ICICI bank, 2 SBI bank, 3 UTI bank, 4 HDFC bank. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 HDFC bank. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी येणारे अतिसंभाव्य प्रश्न पाहिले आहेत. हे प्रश्न पाहत असताना तुम्हाला किती प्रश्नांची अचूक उत्तरे माहीत होती कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.